खेडकर यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं आणि आज प- या ठिकाणी न्यायालयासमोर हजर केलं.
त्यांच्या हातात दे ना, ते खाली दे त्यांना, खाली
त्यामध्ये पोलिसांनी पाच दिवसाची पी सी मागितली, जेणेकरून त्यांना बाकीच्या ज्या काही रिकव्हरीज आहेत त्या त्यांना अ, करता येतील.
सात खाली सोबत बस.
काल अचानकपणे त्यांनी त्याच्यामध्ये I P C section three zero seven add केला. तर दोन्ही बाजूचं जे आर्ग्युमेंट झालं ते कन्सिडर करून न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पी सी दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी आहे. वीस तारखेनंतर पुढचं ठरेल.
तुम्ही काय आर्ग्युमेंट केलं?
नेमकं काय आर्ग्युमेंट आहे असं दोन्ही बाजूने कोर्टात?
प- प्रॉसिक्युशनचं असं म्हणणं आहे की दोन हजार तेवीसमध्ये घडलेली जी घटना होती, ज्याच्या ज्या संदर्भामध्ये माझे पक्षकार आणि यातील आरोपी यांनी ऑलरेडी एफ आय आर दाखल केलेला होता, ज्याच्यामध्ये चार्जशीट फाईल होऊन ते न्यायप्रविष्ट आहे. तर ए- तेरा महिन्याच्या डिलेनंतर जेव्हा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आणि त्यानंतर तो अनेकांपर्यंत पोहोचला, त्यानंतर ह्यातील जे कंप्लेनंट आहे.